नमस्कार मित्रांनो, मी परत आलेलो आहे आणि आज मी तुम्हाला काहीतरी गोष्टी दाखवणार आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे. तर काय बघूया पुढे चालून काय आहे, पुढे तुम्हाला दिसणार आहे. गड्डे कशाचे आहे खाली?
काय रे?
हो का? खाली काय चालू? तिकडे बघा,
हा?
तिकडे चला हो. अक्षरशः मला भीती वाटते इथं, तुम्हाला सांगतो मी, एवढं डेंजर जागा नाही. हे बघा काय हा म्हणजे नको नको तिकडे या.
चला ते आवाज यायला का आवाज?
हे हा हा समजलं मला.
हे बघा इकडे बघ. इकडे ना. हॅलो, हा बोला. हा
हॉरर जागा आहे भरपूर ही.
हा
किती खतरनाक दिसतंय मित्रांनो, बघू शकता तुम्ही इकडे. माझी इच्छा होत नाही आतमध्ये जायची, कारण मला निगेटिव्ह वाईब येत आहे इथं. मला निगेटिव्ह वाईब येते, त्यामुळे मी आतमध्ये जायची इच्छा करीत नाही आहे. आणि ही खूप जुनी सूतगिरणी आहे.
चला इकडे चला. इकडे
आणि आज विशाल भाऊसोबत थोडंसं कोलॅब म्हणजे करूया बोललो व्हिडिओमध्ये. तुम्ही जावं तिकडे, कशाला चालले?
चला, 2 मिनिटं आहे ना इकडे.
नको नको नको, मी रिस्क नाही घेत.
अरे इकडे आहे ना, इकडे इकडे. अरे काही नाही होत,
नको नको
इकडे इकडे. अरे हे बघा इथं काय आहे.
जाऊ.
इकडे ते ना परत या.
काय तिथं पण
इथं बघा ना काय आहे.
तिकडून येतो मी.
अरे तिकडे रस्ता नाही आहे.
भीती वाटते मित्रांनो मला. घाण ते स्वतः गायब झालेले आहेत आता, मलाच भीती वाटत आहे.
दारूची बॉटल आहे खाली.
कुठे रे?
अरे दांडी घेऊन आली का?
कोण आहे ब्लॅक मॅजिक वाला?
ब्लॅक मॅजिक वाले नाही, आतंकवादी. ते म्हणजे खोपडी घेऊन ब्लॅक मॅजिक करून.
काय गोष्टी करायला हे बघा, हे रिकामे पोरं.
10वी पास.
कोणत्या शाळेत आहे तुम्ही?
SB high school Jalna, Ambor सरचे विद्यार्थी.
हो का? आणि हो संस्कार सोडून ओळखला का मला? हा
कसलं भयान आहे बघा मित्रांनो, सगळीकडे हाडं हाडं दिसतात. हा ब्लॉग मी सोडताना जरा विचार करेन.
संस्कारला होता
तू येणार कसा रे वरती आता? आता दरवेळेस आम्ही साप आणि सगळे अन्य वन्यजीव रेस्क्यू करायला जातो, तर आज माणसाला रेस्क्यू करायची वेळ आलेली आहे.
रेस्क्यू करायचो, आता ह्या पोराला रेस्क्यू दरवेळेस आता विहिरीमध्ये दोन घोणस जाती साप पडले होते, पण इथं सुक्या गड्ड्यामध्ये हे पडलेलं आहे खाली, आता याला बाहेर काढायची.
म्हणजे हे बघा
शनिवारी क्रॉस.
कसं करावं काही समजणार नाही आता. बघू आपण काय करायचं काही नाही, याला कसं बाहेर काढायचं. तर आपण आता याची मदत करूया. एक लय बाहेर जा काही.
अरे तू नाही का तरी मित्र वाचन त्याला.
झाला तो परेशान. आता कसं येतो तो बाहेर?
निघला का?
कसं येतो?
भाऊच्या गोट्या कपाळात.
त्याचे मित्र कुठे गेले?
काय माहिती.
एक काम करतो पाय ए, ऐक, मी तुला सांगतो काय करायचं.
चल रे. दोन मिनिट मला जाऊ दे.
तिकडं हा, तिकडे हात धर. हा, दोन्ही हात तिकडे धर. खाली पाय लोट, ढकल खाली,
हा.
ढकल आणि ए, तू त्याच्या पोटावर पाहिजे.
उलट टाक ना, उलट.
तू ते दे बारीक बारीक कोण आहे तर त्याच्यावर पोटावर बस, म्हणजे तो गेला नाही पाहिजे खाली. म्हणजे पोटावर म्हणजे फक्त असं उलट लटक ना.
नाही नाही, ये. असं ये.
हा, लटक.
ते खाली येलं जास्त.
फक्त पॅक पकड. हा.
पॅक पकड, नाही दोन्ही आतमध्ये जाते तर दोघाला संघ काढणं मुश्किल होऊन जाईल.
अरे तसं नाही, हात
ए बेटा, चप्पल वरती घे बाप, चपलीसाठी आलो आपण.
हा, चपलीसाठी आलेले.
चपला.
आद्या कॉल लावला तर त्याच्या पोराला. स्नॅपवर लाव, स्नॅपवर.
अरे तू हाता असे कर ना.
स्नॅपवर लाव.
हा, जाय वरती धर, वरती.
अरे यार, चप्पल काढून फेक वरती.
तू ही चप्पल काढून बाहेर फेक आता.
हा? नाही रे, खाली किती घाण आहे.
काय काही होत नाही तुला. ते जान महत्वाची का तू महत्वाचा आहे?
चप्पल नाही.
आज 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 मुलगा रेस्क्यू करायचा टाइम आलेला आहे.
नंतर नंतर त्याच्या खिशाला पकडाय. आलाच पकड ना तू, एक पाय पकड पहिले मजबूत. हा.
अबे एक धर. ए थांब, एक काम. ए तो पोट
हे बघा, आता रेस्क्यू झालेला आहे एक पोरग. आम्ही रेस्क्यू केला याला. मग मग चल, rescue complete, mission complete.
गावठी वाईल्ड के साथ.
Subscribe करो.
रोज साप, हरणी, काळवीट, मोर याचे रेस्क्यू करा.
चला, येऊ द्या.
कॅमेरामॅन अजय.
कॅमेरामॅन अजय नाही, फट्टू रेस्क्यू येईल.
इकडून रस्ता आहे.
हा, चला.
खाली जायचं
चला पटापट.
हे माहितच नाही, आपण इकडून गेलो डायरेक्ट.
चला चला पटापट पटापट.
कशाला जायचं खाली?
चला, उजेड नाही करत. चला चला चला
खाली
काय खाली?
चला.
वटवागड असेल खाली बरं.
चला चला, बघा लवकर लवकर चला. चला ना.
मी नाही तरी.
हा, चला ना. हा, खाली खाली खाली. अरे खाली आहे रस्ता, चला. चला. हो पलीकडे. हो पलीकडे, चला.
इकडे बोल ना, इकडे.
नाही.
पुरणाची पोळी नाही दाखवली तुम्ही, काही नाही. कुठं चालले तुम्ही?
तुझी बायको घरी आहे, तुम्ही तुमचं बघा काय करायचं तर, मी बाहेर चालले.
कुठं चालली पण?
चालले मी बाहेर गावाला.
हो.
वैताग आणला मला तुम्ही लोकांनी.
<laughs> मम्मी चालली गावाला. मित्रांनो, संक्रांतीच्या सारखं उलट्या करू राहिली पोरगी.
ते काय करा ते उलट्या काय करा तुम्ही काय उलटच राहिले तुम्ही.
हा नॉर्मल उलट्या आहेत बरं मित्रांनो, नाही तर लगेच तुम्ही तर्क परत
नॉर्मल तिने काय झालं ते आज उपवास आणि
सगळं नॉर्मल उलट्या आहे, नॉर्मल आहे, काहीच नाही. सकाळी जास्त खाल्लं नाही ना, उपवास होता आणि उपवासामुळे मला वाटतं तिला काही सहन झालं नसेल. तर तुम्ही म्हणसाल मी अशा अवतारात काय आहे, तर तुम्हाला माहिती आहे, ज्यांनी आधीचा व्हिडिओ बघितला असेल त्यांना माहीत असेल की मी अशा अवतारात काय आहे. त्यामुळं टेन्शन नाही लेने का ब्रो, ब्रो तुम्हारा भाई ऐसा ही है, क्या करेंगे. आणि आमच्या इथं तुम्हाला सांगतो, आमच्या बिल्डिंगवरनं चित्ता दिसतो, चित्ता दाखवायचा तुम्हाला. हे बघा, हे बघा बिबट्या, आमच्या गच्चीवरनं बिबट्या दिसतो. बिबट्या बघा पलीकडे चाललाय, बिबट्या भाऊ निघालाय कुठतरी. बिबट्याची मावस बहीण आहे ती मनी म्याव. तर मनी म्याव तिकडे खाली चालली आणि शिवानी एकदम बेकार हालतीमध्ये आहे. काय होतं, बरं वाटतं की दवाखान्यात जायचं?
नको, बरं वाटत.
बरं वाटतंय? हे बघा पतंग दिसतो तुम्हाला.
याच्याकडून घेऊ खेळते
त्याच्याकडे नाही. हे गोलू पतंग आहे नाही, त्याच्याकडे पतंग नाही वाटत.
हाय त्याच्याकडे विचारा ना, त्याच्याकडे पतंग असतो का?
तर तुम्हाला थोड्या वेळात भेटतो मी, कारण थोडे रील्स शूट करणं चालू आहे आणि थोडे व्हिडिओ पण तुमच्यासाठी शूट करतोय. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा आणि कम्फर्टमध्ये राहा, आमच्यासोबत कम्फर्टमध्ये राहा, DSK सोबत कम्फर्टमध्ये राहा.
त्याच्याकडे आहे त्याला पतंग आहे तुझ्याकडे?
मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत परत घरी आणि आता संध्याकाळची वेळ आहे. संध्याकाळचे मला वाटतं 8 वाज 7 7:30 वाजले असतील आणि आताचा वेळ चालू झालेला आहे संध्याकाळचा. तर मी म्हणलं आता व्हिडिओ आपण शूट करूया, सगळं आवराआवर झालेलं आहे. आणि तुम्ही म्हणसाल मी मंदिरामध्ये शूट नाही केला, इकडे शूट नाही केला, तिकडे शूट नाही केला, कारण तुम्ही याच्या आधीच्या पुढचे व्हिडिओ बघितलेच, मी हुंदाडे काय कारण तिकडे तिकडे हिंडत होतो, म्हणून मी <laughs> इकडे तिकडे शूट नाही केला. डायरेक्ट मी घरी आलो आणि थोडंफार मम्मीचे बोलणे ऐकले. त्याच्यानंतर दुपारी थोडंफार जेवण वगैरे केलं, तर मग दुकानावर गेलो आणि दुकानावर जाऊन परत आता संध्याकाळच्या वेळेस घरी आलेलो आहे. मग तुम्हाला येऊन भेटतोय आणि आता दाखवतो की आमच्या इथं काय काय जेवायला होतो. दुपारी तुम्हाला सांगतो, दुपारी होते थोडेफार पदार्थ, ते संपलेले आहेत. कारण काय झालं माहिती का, मी आलो, थोडंसं जे होतं ते खाल्लं आणि निघून गेलो. त्यानंतर आलो तर मम्मीनी त्या म्हणजे घरातल्या सगळ्यांनी मिळून संपून टाकलं होतं ते थोडेफार जे भजे वगैरे पदार्थ होते ते संपलेले आमच्याकडे.
तो बाहेर हिंडल्यावर मग कसं होईल?
तर थोडं ॲडजस्ट करून घ्या, मी बाहेर फिरत होतो तर ती माझीच चुकी आहे, पण जाऊ द्या आता ॲडजस्ट करीता. मी तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, चुका घाबरली. हे बघा भात आहे, पुरणपोळी आहे. तुमच्याकडे पुरणपोळी असते की नाही मला कमेंटमध्ये सांगा. आणि मला नक्कीच सगळ्यात भारी कोण पुरणपोळी करतं हे पण मला कमेंटमध्ये सांगा, कारण ज्यांना सर्वात आवडेल ती तर त्यामुळंच आमच्या गल्लीमध्ये बारके पोरं खेळतायत, त्याचा आवाज तुम्हाला कदाचित येत असेल याच्यामध्ये, तर थोडं ॲडजस्ट करून घ्या त्या आवाजाचं.
बारके पोर दरवाजा लावतो.
आणि आता बघा इकडे मम्मी आहे.
नमस्कार.
हे बघ.
तर तुम्ही म्हणसाल मम्मीचा व्हिडिओ का नाही काढला, कारण आज एवढी धावपळ होती मित्रांनो.
हा, लय काम केलं त्याने आज दिवसभर, लय लय कामाला गेलता तू आज.
मग
नेमकं ऐन टायमावर व्हिडिओ काढायच्या टायमाला, फोटो काढायच्या टायमाला बाहेर पळून गेला तू.
काय केलं पप्पा मी? पप्पा काय काम नाही केलं मी तिथं?
काय काम केलं आम्हाला नाही माहिती काय काम केलं का नाही.
मग
आम्हाला मंदिरात जायचं होतं, फोटो काढायचे होते, व्हिडिओ काढायचे होते. तू सगळा सत्यानाश केला आजचा दिवस.
माझ्या मोबाईलमध्ये इनबिल्ट सिम आहे मित्रांनो, मला कॉल वगैरे येतात, मग मी बाहेर निघून गेलो की माझ्या लक्षात राहत नाही.
जा तिकडे, उद्या तुम्ही मला.
आणि एक माझा एक रूल असतो की मी जर घराच्या बाहेर पडलो तर मी लवकर घरात येत नाही, आणि मी जर घरात असलो तर लवकर घराच्या बाहेर येत नाही. हे दोन गोष्टी माझ्या परफेक्ट असतात, त्याच्यामुळे थोडंसं ॲडजस्टमेंट हो, म्हणजे माझी मलाच माहीत असतो मी कशामध्ये काय करतो.
हा पण आज सगळी तयारी करून ठेवली होती, सगळं केलं होतं आणि बाहेर पळून जायचं.
तर हां, नाही तिचे व्हिडिओ काढले, व्हिडिओ काढले.
मित्रांनी बोलिलं की पळायचं. तिचे व्हिडिओ काढले, माझा काढला फोटो काढला, माझा नाही काढला.
तू कुठे गेलती? तू कुठे गेलती?
मी पण बाहेर गेलती, मी बी तुझ्यासारखी हिंडायला गेलती, दौरा मारायला गेलती.
मग हिंडायला गेलती. तिकडे लग्न होतं म्हणून सांग ना.
लग्न कोणाचं? तुझ्या बाबाचं लग्न होतं काय?
ते रिसेप्शन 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 कशी बोलती बापमध्ये. मग रिसेप्शन होतं, रिसेप्शन
मग आता राग आल्या माणूस तसंच बोलतो ना. मग
असं असतं म्हणजे. आणि इकडे कोपऱ्यात तुम्हाला दिसत असेल पूजा मांडलेली बघा. आणि आता आमच्याकडं ती, अरे आपल्याकडे पंत्या दिवा आहे ना, आहे ना रे,
दिवा लावला होता
पाच त्याचा दिवा बी आहे ना आपल्याकडे तेलाचा.
आहे ना, वर लावला, वर लावला दिवा, समय वर ठेवून दिलेली आहे ना.
मग त्याला काय म्हणतात? हा, समय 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 मग समय आहे ना आपल्याकडं मित्रांनो. समय असताना हे बघा इलेक्ट्रिक दिवा लावलेला आहे, त्याचं वायर पण तुम्हाला दिसत असेल वरती वायर आहे बघा, हे समय इथं लावलेला आहे.
ही चांगली समय आहे ना. हे बघा आमचा गजरा तसाल तसा आहे, आम्ही लावलाच नाही गजरा बघा, कारण ह्यो आला नाही ना म्हणून हे तसंच ठेवलं गजरा.
आणि मी तिचे व्हिडिओ काढले, भरपूर सारे फोटोज काढले, अर्धे जर मी शेअर पण केले, एक रील शिवानीचे.
कोणाचे?
मग हां, मग रील्स वगैरे तुम्हाला बघायला भेटलीच असेल शिवानीची, कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा.
शिवानीचे काढले ना.
आणि आज काही विशेष नव्हतं, सगळ्यांना माझ्याकडून हॅपी मकर संक्रांती. आणि बाकी काही विषय आज विशेष एवढं काही नव्हतं, तेच आम्ही फिरायला गेलो बाहेर थोडंफार इकडे तिकडे, मी एकटाच, आम्ही नाही, एकटा फिरतो.
एकटा जात असते का?
आणि इकडे बघा, इकडे शिवानी आहे, तुम्हाला दिसतीये.
लग्न झाल्यावर एकटं पळतो.
काय काय चाललंय?
कारले, कारल्याच्या फोडी.
कारल्याच्या फोडी. कारलं कोण खातात
उद्या कारल्याची भाजी.
उद्या कारल्याच्या.
आज गोड खाल्लं उद्या कडू खायचं.
असं कोण?
आज गोड खाल्लं उद्या कडू खायचं.
तिने एवढ्या मोठं लय भरपूर साऱ्या चपात्या करून ठेवल्यात, पोळ्या पोळ्या तिने भरपूर साऱ्या पोळ्या करून ठेवल्यात.
कडू आहे गोड हा केलं तरी मी उद्या त्याच्यानंतर पुरणाच्या पोळ्या सांग.
3 दिवस कमीत कमी 3 दिवस जातील त्या पुरणाच्या पोळ्या.
हा 4 दिवस नाही जायचं का तू एक सांगायला लागला.
मग मी हळूहळू खाल्ल्या तर 3 दिवस जातील, कारण एवढं गोड कोण खातं का?
हा हुशार खाते पप्पा खाते,
कोण असं कसं?
आवडते त्यांना पुरणाच्या पोळ्या.
तिला किती दुपारी तब्येत खराब झाली तिची, तू नव्हती नाही तर तू न तो तब्येत किती खराब झाली तिची, तुला सांगितलं का तिने?
मला काय माहित असं आहे, मला नाही माहित.
सांगितलं तुला तिला? मग कोण?
काय झालं?
<laughs> रिॲक्शन कशी देते बघ ना मम्मी ती. का बघा मित्रांनो कशी रिॲक्शन देते ती. ती म्हणते मला काय झालं, कुठं काय झालं, असे रिॲक्शन देते.
चालेल कर.
आणि एकदम नॉर्मली होती. तुम्हाला सांगतो, रील्स काढताना तिला मला कळून पण चुकलं नाही तब्येत खराब झाली आज, म्हणजे तिला मळमळल्यासारखं होत होतं.
हे का?
ते गोळाबिळामुळेच होत असेल कसं काहीतरी, कारण तिला गोड पदार्थ जास्त आवडत नाही आणि तिळगुळ वगैरे सगळ्या गोष्टी गोड झाल्या, त्यामुळे झालं असं कदाचित असं वाटतंय मला. आता बरं वाटतंय का?
हा.
मोबाईल पडला होता. आता बरं वाटतंय का?
बरं वाटतंय.
हा.
बरं वाटतंय ना.
मग आता काल गोड खाऊ घातलं, आज कारले, उद्या कारले. तुला माहित नाही मी कारले खातो नाही?
हम्म.
माहिती आहे का?
नाही.
सॉरी, मला तुला
आजची शिक्षा आहे उद्या.
चांगलं लागतं कारल्याची भाजी.
तुला माहिती आहे ना मी कारला खात नाही.
आजची शिक्षा उद्या. आज बाहेर फिरायला जाणारला उद्या कारलं.
सेहतसाठी चांगलं आहे.
अरे पण मी कारला खातच नाही ना.
सेहत के लिए.
काऊन नाही खावंच लागेल.
हा. एकटी पप्पा, ती एकटीच घेते. परत म्हणते मित्रांनो की मम्मीचा, तुम्ही म्हणता की मम्मीचा जेवताना व्हिडिओ का करतो, मम्मी जेवताना व्हिडिओ का करतो. असं म्हणजे तुम्हाला सांगतो मी, आमच्या घरातले फक्त एकमेव आम्ही दोन सदस्य असे आहोत की ज्यांना आखे म्हणजे काय म्हणतो त्याला, अवकाळी, अवकाळी जे म्हणतात ना जेवणासाठी अवकाळी, कधी पण भूक लागते, कधी पण काय होतं, असे आम्ही दोघं सदस्य आहेत घरातले.
घे ना प्लेट.
बाकी आता तुम्हाला जेवतो आणि मग भेटतो. बाकीचा विषय आपण थोड्या वेळाने मांडू. मी काहीतरी तुम्हाला बोलणार आहे व्हिडिओमध्ये, तर सबस्क्राईब करा.
ते पोळ्या घे.
आलोच थोड्या वेळाने, आहे का नाही? तर तुम्ही पण जेवण करा, मी पण आलोच. काय विषय झालता?
शिवानी, पुरण तू बाजूला ठेवायला पाहिजे होते. किती पोळ्या झाल्या त्या? एवढ्या पोळ्या उद्या सकाळपर्यंत नाही, दुपारपर्यंत बी संपणार.
मग मी मग आधी काय म्हणलो, 3 दिवस पोळ्या चालतील. मित्रांनो, जेव्हा मी म्हणलो 3 दिवस पोळ्या चालतील, तर ती काय म्हणली, नाही नाही, किती टाइम लागतो म्हणे. पण तिला माहीतच नव्हतं आतमध्ये सत्य घटना काय झालेली आहे. अरे
काय करावं मग आता, त्याला इलाज नाही.
कंट्रोल कर ना. खाली इकडे बघ ना, इकडे बघा मित्रांनो, खाली लगेच हळूच कोपऱ्यामध्ये तिकडे पुरणपोळ्या मस्त मस्त, भात खाली टाकला, लगेच जेवण करणं चालू.
तुम्हाला जे लागतं ते लागत, दूध गरम होते ना.
एवढ्या आता एवढं कसे संपते ना शिवानी?
मी फक्त भात खाल्लं तर असं नाही खाणार.
कशात टाकू?
अरे पण एवढ्या कसे संपतील?
खायच्या त्याला काय होतं?
बाप, किती पोळ्या रे हा. हे बघा.
आता जाते ना.
कोणी खात नाही पुरणाच्या पोळ्या एवढ्या.
पप्पा खाते, मम्मी खाते आणि तुम्ही खाते.
कोणा कोणाला आवडती पुरणाची पोळी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी हेच सांगासाठी परत आलतो.
शिवानी, तू तसंच ठेवायला पाहिजे होतं पुरण.
बार बार परत येतो आणि बार बार तुम्हाला काहीतरी घरानं घेऊन सांगतो, त्यामुळे तुम्ही मलाच समजत नाही काय करावं.
मी तुझ्याकडे माग आले नाही ना, म्हणून तू तसं केलंस.
चला.
या जेवायला आता.